नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकूया आज चालू राजकीय घडामोडीवरील माझी कविता. कालपासून आपण एक विषय बघतोय सोशल मीडियावर, टीव्हीवर, अनेक ठिकाणी चर्चेमध्ये, आणि तो विषय म्हणजे एकच की भारताचे पंतप्रधान कन्याकुमारीला ज्या ठिकाणी विवेकानंदानं ध्यान केलं होतं त्या ठिकाणी तब्बल 45 तास ध्यान करू लागलेले आहेत, ध्यानाला बसलेले आहेत. आज संध्याकाळी त्यांचं ध्यान संपणार आहे. तोच विषय मी आज नेमका निवडलेला आहे. मित्र हो, मला सांगायचं आहे, पहिल्यांदा मी स्पष्ट करतो की मी कोणत्याही पक्षाचा सदस्य नाही, कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही, कुणाचाही समर्थक नाही आणि म्हणून त्रयस्थ म्हणून मी माझी भूमिका मांडत आहे. लोकशाहीमध्ये एखाद्याला एखाद्या ध्यानाच्या ठिकाणी जाऊन ध्यान करायचा अधिकार नाही का? आणि असेल तर तो त्यानं केलं तर वावगं आहे का? आता तुमचं म्हणणं आहे की त्याला मग कॅमेऱ्याची काय गरज आहे? कॅमेरे कोणी नेले? कॅमेरे देशाचा पंतप्रधान ध्यान करतोय म्हणून एखाद्या चॅनलनं ती बातमी दाखवली तर बिघडलं कुठं एवढं? काय काय आभाळ कोसळलं? आणि मग गेले 1.5 वर्ष आम्ही चॅनलवर एकमेकाला शिव्या दिलेला ऐकतो. रोज सकाळी उठलं की कोणीतरी पत्रकार समोर घेऊन, माईक समोर घेऊन, मीडिया समोर एकमेकाला वाटेल तशा खालच्या दर्जाच्या शिव्या देतात आणि ते आम्ही ऐकतोय निमूटपणानं. ही लोकशाही आहे का? हे कोणत्या तत्वात बसतंय? मग तिथं शब्दप्रयोग जे बायापोरांनी ऐकू नये अशा शिव्या आम्ही टीव्हीवर ऐकल्यात भाडखाऊ सारख्या. देशाच्या पंतप्रधानाला कुणी औरंगजेब म्हणतंय, त्याचं उत्तर कधी दिलंय का त्यांनी? मी आधीच स्पष्ट केलं की मी कुणाचाही समर्थक नाही, परंतु काही गोष्टी विचारात तर घ्याव्या लागतील की जे आता लोकशाही अस्तित्वातच राहणार नाही भारतामध्ये असं ज्यांचं भाकीत आहे पुढं, जे लोकशाहीचे खंदे समर्थक आहेत त्यांनी अशा शिव्या देणं किंवा त्यांनी अशा उपमा देणं एखाद्या संविधानाच्या पदावर संविधानानं ज्यांना पद दिलंय, संविधानात्मक ज्यांचं पद आहे अशा व्यक्तीला त्यांनी अशा शिव्या देणं योग्य आहे काय? आणि ते बाकीच्यानं काय म्हणून ऐकून घ्यावं? कशामुळं ऐकून घ्यावं? बळजबरीचा रामराम सकाळी उठलं कीच. या 2-4 दिवसात काही नाही, सध्या दिसलं नाही काही, परंतु हे का, हे योग्य वाटतंय का? मग ते काय रस्त्याला ध्यान करायलेत काय? नाही, जिथं ध्यानाची जागा आहे तिथंच ध्यान करायलेत. आणि एखाद्या चॅनलनं एखादी बातमी दाखवली फक्त, काय 24 तास कॅमेरा त्याच्यावर रोखलेला नाही.
अजब वाटतंय मला हे की तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर आक्षेप घेणार. अहो, सत्ता येणं जाणं हे कोणाच्या हातात नाही. तुमच्या हातात सत्ता जनतेनं दिली तर राबवा ना तुम्ही, काय राबवायचं ते. पण त्याच्या आधीच कशामुळं बडवायला लागले तुम्ही स्वतःच्याच? बरोबर आहे की नाही? का चूक आहे माझं काही? आणि म्हणून हा विषय मी कवितेचा निवडला आहे. हे बा, मी आधीच सांगितलंय की माझी लेखणी निर्भीड आहे, जे वास्तव आहे ते मी मांडतो. मी कवितेचं मानधन घेत नाही दुसऱ्या कवितेसारखं. अहो, ज्यांना मराठी कळना ते मानधन घ्यायला लागलेत. काल मी एका कवितेच्या कवीला दुरुस्ती केली शब्दामध्ये की तुम्ही ख्यातनाम म्हणून घेता स्वतःला आणि तुम्ही कशा कविता करायले. वाचकही त्याला न वाचताच कमेंट करायला लागले, वा वा वा, जबरदस्त, वा काय कवी महाराज काय. आणि मग मला त्यांनी दुरुस्ती केली आहे की माझं हे प्रिंट मिस्टेक झाली म्हणून. प्रिंट मिस्टेक होते, पोस्ट करताना 10 वेळेस तर बघतं माणूस. असो, मला काय म्हणायचंय की ज्यांच्यामध्ये जी पात्रता नाही ते लोक ती पात्रता दाखवायला लागलेत. सध्याचा काळ असा झालाय. आणि मग ज्यांच्यात पात्रता आहे त्यांनी जर ते केलं, कुठं बिघडलं हो? काय बिघडलं कोणाचं? आणि मग त्यांच्यावर तुमचे बंधनं कशामुळं की त्यांनी घरातच करायला पाहिजे? जिथं ध्यानाची जागा आहे तिथं ध्यान केलं तर काय बिघडलं? म्हणून मी हा विषय आज घेतलेला आहे. हे ध्यान नावाचा जो विषय चर्चेला चाललाय 4 दिवसापासून मोठा भयंकर त्याचे ढोल ताशे वाजायला लागलेत, तो विषय मी घेतलेला आहे. आणि त्याचं नाव आहे कोणाचे ध्यान आणि त्यावर कुणाची धारणा. कुणाचे ध्यान आणि कुणाची धारणा ही प्रसिद्ध झालं हे वात्रटिका कविता आजच्या दिव्य लोकप्रभेला. ऐकूया आपण. ज्याच्या डोक्यात विचार त्याचे ध्यानात मन रमत नसते. ज्याच्या डोक्यात चिंता आहे ना त्याचे ध्यानात मन रमत नसते आणि अंधारात कारस्थान करणाऱ्याला ध्यान करणे जमत नसते. चित्तच लागत नाही त्याचं, त्याच्या डोक्यात अनेक विचार. मग ज्याला जमतंय त्याला करू द्या ना. म्हणून ज्याच्या डोक्यात विचार त्याचे ध्यानात मन रमत नसते आणि अंधारात कारस्थान करणाऱ्याला ध्यान करणे जमत नसते. आपल्याला करणं होत नसेल तर कुणाला नावे ठेवू नये. आपल्याला करणं होत नसेल तर कुणाला नावे ठेवू नये आणि कुणी ध्यान करत असेल तिकडे आपण ध्यान देऊ नये. बरोबर आहे की नाही? करू द्या त्यांना ध्यान, कंटाळा आल्यावर उठतील आपोआपच. कितीही मनासारखं झालं तरी चिंता करणं टळत नसतं. कितीही मनासारखं झालं तरी चिंता करणं टळत नसतं आणि संसारी आणि स्वार्थी माणसांना ध्यानाचं महत्त्व कळत नसतं.
ध्यान केल्यामुळे ताण कमी होतो असं नेहमीच सांगण्यात आलं आहे. अनेकांनी सांगितलंय, अनेकांच्या शिबिरं आम्ही अटेंड केलेत की मेडिटेशन करा, ध्यान करा, बरोबर चित्त एकाग्र होतं. आणि म्हणून ध्यान केल्यामुळे ताण कमी होतो असं नेहमीच सांगण्यात आलं आहे. पण कुणाचा ध्यानाचा कुणाला ताण असं पहिल्यांदाच झालं आहे. दुसरे ध्यान करायलेत आणि त्याचा तिसऱ्याला ताण व्हायला आहे, हे पहिल्यांदाच बघायलो होतो आम्ही. सध्या मात्र एकाचं ध्यान ही दुसऱ्याच्या डोकाची बिमारी आहे. सध्या मात्र कसं झालंय, सध्या मात्र एकाचं ध्यान ही दुसऱ्याच्या डोक्याची बिमारी आहे आणि काहीच गुन्हा नसताना वादात बिचारी कन्याकुमारी आहे. खरंय की नाही? सध्या मात्र एकाचं ध्यान ही दुसऱ्याच्या डोक्याची बिमारी आहे आणि काहीच गुन्हा नसताना वादात बिचारी कन्याकुमारी आहे. माझं आजचं हे कवित्व आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय असाच घेऊन मी तुमच्यासमोर निश्चित येईल आणि वास्तव मांडेल हे मात्र नक्की. पुन्हा आपण भेटूया, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.